नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे, अर्जुन आता आज खूप चिडलेला असतो. सायलीला विचारत असतो की तुम्ही त्या एम जी रोडवरच्या कॅफेवर गेला होतात की नाही आणि त्या मुलाला भेटायला गेला होतात की नाही? मी सायली सांगा मी काय विचारतोय, असं रागारागात अर्जुन बोलत असतो सायलीसोबत. सायलीला कळत नसते की हे काय बोलत आहेत, ह्यांचा गैरसमज झालेला आहे की काय, असं सायली मनातल्या मनात म्हणत असते. अर्जुन म्हणतो की आता मला सांगू नका, तुम्ही गप्प गप्प सांगा कुठे गेला होतात आणि तो मुलगा कोण होता. सायली त्यावर म्हणत असते की तुम्ही माझा पाठलाग केलात, तुम्ही मला मी जे जे काही करते ते बघत होतात आणि माझा फोनसुद्धा चेक केलात तुम्ही. मग अर्जुन म्हणतो ते काही सांगू नका तुम्ही मला, मी जे काही विचारलं आहे ना त्याचं उत्तर द्या फक्त मला. सायली म्हणते द्या बघू तुमचा मोबाईल, तो मेसेज अजून असेल. मग अर्जुन बघतो सायलीच्या मोबाईलमध्ये तो मेसेज तसाच असतो, मला तुला भेटायचं आहे, तुझ्याशी गप्पा मारायला खूप छान वाटतं मला, असं प्रतिमा आत्यानं मेसेज केलेला असतो. पण अर्जुनचा खूप मोठा गैरसमज झालेला असतो. इथं अर्जुन म्हणतो की हो आता म्हणू नका की हे सगळं तुमचं गैरसमज आहे. मग अर्जुन म्हणतो अजून नंबरसुद्धा सेव्ह केलेला नाही आहे, कोण आहे हा मुलगा, असं अर्जुन विचारत असतो. सायली मात्र इथं गालातल्या गालात लाजत असते. सा सायली म्हणते अर्जुनला तुम्हीच बघा ना कोण आहे, हा नंबर घ्या घ्या फोन करा तुम्ही त्या व्यक्तीला डायरेक्ट, असं सायली नंबर देते आणि अर्जुन हो करतोच, बघतोच कोणाचा नंबर आहे, असं अर्जुन रागारागात फोन करतो. मग सायली ते गालातल्या गालात इतकी हसू हसत असते की तिला खूप हसू येत असतं. मग अर्जुन डायरेक्ट फोनच करतो. मग ते फोन प्रतिमा आत्याचा असते हे त्याला माहीत नसतं. हां मी अर्जुन सुभेदार बोलतोय असं रागारागात म्हणत असतो. तिकडून प्रतिमा आत्या म्हणते की मी प्रतिमा आत्या बोलते आहे. प्रतिमा आत्या तू, असं म्हटल्यावर सायलीला इथं काय हसू कंट्रोल होत नाही. सायली खूप जोराजोरात हसू लागते की ह्यांचा छान पचका झालेला आहे असं सायली म्हणते. प्रतिमा आत्या हो अर्जुन हा माझाच नंबर आहे नवीन. हो प्रतिमा आत्या मीच सायली तुला दिलं का नंबर, मी तिला सांगितलं होतं की कोणाला देऊ नको, मला म्हणजे सरप्राईज द्यायचं आहे सगळ्यांना. बरं ठीक आहे तू कोणाला सांगू नकोस हा, मला सगळ्यांना सरप्राईज द्यायचं आहे. मी हे सायलीला सांगितलं होतं तरीसुद्धा ती तुझं तुला दिली, असं सा प्रतिमा आत्या अर्जुनला म्हणते. मग म्हण अर्जुन म्हणतो की प्रतिमा आत्या तुला मी नंतर करू का नंतर फोन, म्हणून अर्जुन हो ठीक आहे चालेल असं म्हणून फोन ठेवतो. इकडे अर्जुनचा छान पचका झालेला असतो की सायली प्रतिमा आत्याचा नंबर आहे, तुम्ही का सांगितलं नाही आहेत मला, अहो त्या सांगू नको म्हणलेल्या मला, असं अर्जुन म्हणत असतो. सायली म्हणते की मग बरं ठीक आहे असू दे, पण मी आता किचनमध्ये चाललेला आहे, ति तिथून पण तुम्हाला फोटो पाठवू का, म्हणजे तुम्हाला विश्वास नसेल. अर्जुन म्हणतो सॉरी ना, सॉरी सॉरी असं अर्जुन म्हणतो, हे काय झालं माझ्याशी, मी सायली असं वागूच शकत नाही इथे, मला माहिती आहे. मग सायली हसून निघून किचनमध्ये जाते. इकडे ती स्वयंपाक करत असते. मग तिला हे आठवतं की अरे बापरे, कुसुमताईला फोन करायचंच राहून गेला की, म्हणून ती कुसुमताईला फोन करते. मग कुसुमताई कुठेतरी बाहेर जात असते, तितक्यात तिला सायलीचा फोन येतो. मग ती सायलीचा फोन उचलते, म्हणते की हां कुसुमताई बोल गं, तुझ्याशी मगाशी बोलायचंच झालं नाही, कॉल कट केले ना मी, नंतर करते म्हणून, बोल बोल. अगं तुला काय सांगू, मगाशी ना मधुभाऊंचा फोन आला होता. मधुभाऊ म्हणत होते की इतका चांगला जावई आहे ना, मग सायलीची काळजी इतका करतो ना, हे बघून जगण्याची नवी उमेद मिळालेली आहे. मी जगलो नाही तर मी जगलोच नसतं, असं काहीतरी झालं नसतं तर, असं म्हणत होते का मधुभाऊ. बघ बाई आता सायली तूच काय करशील, मधुभाऊंचा खूप विश्वास बसलेला आहे की अर्जुनचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, आता काय करशील तू, असं असं कुसुमताई सायलीला सांगत असते. मग सायली म्हणते हो गं, माझा प्रयत्न आहे अर्जुन सरांच्या मनात काय चाललं आहे जाणून घेण्याचं, पण इतकी महत्त्वाची गोष्ट आहे ना, असं तात्काळ होऊ शकत नाही. मग तितक्यात सायली म्हणते की हो बघा मी आत्ता कुसुमताईलाच फोन केलेला आहे. हां. मग सायली म्हण अर्जुन म्हणतो की बस हां मी सायली काय चाललं आहे तुमचं, बास करा ना आता. हे काय गं त्या चिडक्या बिब्याला माझा का नंबर दाखवलास गं तू, असं इकडं कुसुमताई म्हणते. अगं आज काय झालं माहिती आहे का, सगळा ग झगडलेला प्रकार सायली कुसुमताईला सांगत असते आणि इकडे अर्जुन या चैतन्याला हुडकत असतो सगळीकडे. मग चैतन्य लायब्ररीमध्ये असतो. मग अर्जुन त्याला म्हणतो की तू इथं आहेस काय रे, काय रे काय झालं आत्ता, असं चैतन्य विचारतो. मग अर्जुन म्हणते अरे पचका झाला ना रे, गोंधळ झाले, परत माती खाल्लीस की काय तू, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे रे चैतन्य, मी माती खातो? अरे असं नाही रे, पण तुम्ही जरा नाही तर तू काहीतरी घोटाळा करून बसतोस बघ. मग अर्जुनने सगळा झालेला प्रकार चैतन्याला सांगत असतो की असं असं झालं. मग चैतन्य तर डोक्याला हातच लावून बसतो की मी जरा ह्याचा हात सोडला तर हो कुठं कुठून कुठं विषय नेतो हे हा माणूस, असं चैतन्य म्हणत असतो. इकडे सायली कुसुमताईला हे सांगत असते की आज असं घडलं बघ, अर्जुन सरा जरा जास्तच पजेसिव्ह झाले माझ्या बाबतीत, म्हणजे त्यांना असं वाटत होतं की मला कोणीतरी प्रेमाचे मेसेजेस पाठवत आहे आणि मी कोणत्या तर मित्राला भेटायला गेले आहे असं त्यांना वाटत होतं. पण आता तो गैरसमज दूर झालेला आहे. मी त्यांना सांगितलं तो नंबर प्रतिमा आत्याचा आहे. मग इकडे कुसुम म्हणते बघ बाई लवकरात लवकर जाणून घे, असं नको व्हायला की तुझ्या मनात आहे पण त्यांच्या मनात नाही. सायली त्यावर म्हणते नाही नाही कुसुम ते तसं काय हो होणार नाही आहे आणि मला वाटत नाही आहे.
अर्जुन म्हणतो की आता कसं सांगू रे मी मी सायलीला माझं खूप प्रेम आहे. मग चैतन्य म्हणतो अरे बापरे, हे तुझं she she loves me, she loves not असं खेळत बस तू, एकदाचं सांगून टाक ना. मग अर्जुन म्हणतो की नाही रे, असं कसं सांगू मी, पण त्यांच्या मनात नेमकं काय आहे हे समजून घेतल्याशिवाय कसं सांगू मी. त्यांच्या मनात जर करता माझ्याविषयी प्रेम असेल तर मी असं सांगेन, सायली I love you, असं मी त्यांना सांगू शकतो ना. मग इकडे सायली पूर्ण आजी ब्रेकफास्टसाठी येऊन बसलेली असते. ती मात्र अर्जुनचा विचार करत असते की मी अर्जुन सरांना कसं सांगू, कसं प्रपोज करू आणि त्यांच्या मनातलं कसं समजून घेऊ, असं ती म्हणत असते. मग पूर्णाजी सायलीकडेच बघत असते की ती पूर्णाजीला आता कळालेलं असतं. त्यात मधुभाऊसुद्धा येतात. साऊबाळा मला जरा चहा मिळेल का चहा, असं म्हणतो, पण सायलीला काही ऐकू येत नाही. मग पूर्णाजी मधुभाऊंना शांत बसवते, बघा आता मज्जा. मग पूर्णाजी अशी म्हणते की अर्जुन तुला का चहा हवाय की कॉफी हवाय? मग त्यावर सायली एकदम होशमध्ये येते, म्हणते की हां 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 मी देते मी देते असं सायली म्हणते. मग सगळे हसू लागतात. बघा तुमची लेक आणि माझा तुमची लेक आणि मा माझा नातू दोघे पण इतके विचार करत असतात ना, एकमेकांत इतके गुंतलेले आहेत ना, काय सांगायला नको असं म्हणत असतात. मग इकडे सायली हसू लागते. मग अर्ज मधुभाऊ म्हणतात की नवरा बायकोचं इतकं प्रेम बघून मला तर इतकं आनंद वाटत आहे ना. कसं आहे ना, आता बापाचं कर्तव्य संपलेलं आहे, इतका चांगला नवरा मिळालेला आहे. मग त्यावर पूर्णाजी म्हणते, अगं माहिती आहे का गं, प्रतिमाने नवीन मोबाईल घेतलेला आहे सायली, हे बघ तिचाच फोन आला आहे. मग प्रतिमा आत्याला पूर्णाजी म्हणते तुला शंभर आयुष्य आहेत बघ, आत्ता तुझंच नाव काढलेलो आम्ही. मग त्यावर प्रतिमा आत्या ह्यांच्याशी बोलत असते. सायली म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही मला भेटायला येणार होतात ना गं, नाव नाही दोन दिवसांनी येईन असं प्रतिमा आत्या म्हणत असते. मग सायली म्हण आग्रह करतात पूर्ण आजी आणि सायली, आजच या ना प्लीज. मग प्रतिमा आत्या हो म्हणते. तितक्यात ही तन तन्वी येते, हो हो पूर्ण आजी आम्ही येऊ, अगं तू कशाला, येईल ना प्रतिमा एकटी ये असं पूर्ण आजी म्हणते. मग त्यावर आता ह्या प्रियाला चांगला धक्काच बसलेला असतो की नाही नाही आम्ही येऊ येऊ, तुला बघून मला पण खुश राहायचं आहे गं प्र पूर्ण आजी, तुला बघून किती दिवस झालं. आता पूर्ण आजी प्र प्रियाची चांगली अद्दल घडवलेली असते. मग इकडे प्रतिमा येणार म्हणून हे सगळे खुश असतात. अर्जुन आणि चैतन्याचं बोलणं हे होत असतं की मी सायलीला कसं प्रपोज करू, माझ्या मनातलं सायलीला कसं सांगू. आता अर्जुनला चैतन्य हा मोटिवेट करत असतो, काही म्हण पण आता थोडं धाडस कर, सायलीला सांगून टाक. मग अर्जुनने सायलीसाठी पत्र लिहिलेलं असतं की चैतन्य म्हणतो नाही बाबा नाही, मी काय तुला सल्ला देणार नाही आहे, पण मागच्या वेळेसारखं काहीतरी फ्लॉप होईल आणि काहीतरी होऊन बसेल, तुझं तू बघ बाबा असं चैतन्य म्हणतो. मग अर्जुन म्हणतोय काय रे तू कसला मित्र, असं अर्जुन चैतनला म्हणतो. मग आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे, अर्जुन आता सायलीला को थोडं धाडस करून पत्र लिहिलेलं असतो. मग सायलीने ते पत्र तो डायनिंग टेबलवरती ठेवलेला असतो. मग सायली ते कॉफी ठेवून ते पत्र घेऊन हातात धरते. तितक्यात सा तितक्यात मग अर्जुन खुश झालेला असतो की सायलीनं ते पत्र हातात घेतलेलं आहे. तो चोरून वाचत असतो चोरून वाचत असतो. त्याला असं वाटत असतं की सायलीनं त्याचं प्रेम ॲक्सेप्ट करावं, तिच्या पण मनात त्याच्याबद्दल प्रेम असावं. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल.